शिरोळ शहरासाठी सुरू असलेली अमृत पाणी योजनेच्या ठेकेदारांना काम करण्याची मुदत संपलेली असताना एक वेळ मुदतवाढ देऊनही योजना पूर्ण केली नाही व झालेलं कामही अत्यंत निकृष्ट दर्जाचं केलं. तसेच पाणी योजनेच्या झालेल्या कामांची गुणवत्ता तपासणी झाली नाही, त्यामुळे ठेकेदाराच्या निकृष्ट कामामुळे शिरोळकरांच्या भावना तीव्र आहेत. या ठेकेदाराची कामाची मुदत संपली असून त्यांना पुन्हा मुदतवाढ देऊ नये अशी मागणी नागरिकांची आहे. याचा जिल्हाधिकाऱ्यांनी गांभीर्याने विचार करून शिरोळकरांच्या हिताचा निर्णय घ्यावा असं आवाहन युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी बोलवलेल्या बैठकीत केलं. शिरोळ शहरातील पाणी योजनेच्या निकृष्ट कामाविरोधात युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव व नागरिकांनी आंदोलन सुरू केलं आहे. तसेच या पाणी योजनेच्या कामाची मुदत जुलै महिन्यात संपली आहे. यामुळे या संदर्भात पाणी योजनेचे ठेकेदार, संबंधित विभागाचे अधिकारी आणि शिरोळकर नागरिकांची संयुक्त बैठक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या दालनात सोमवारी रात्री झाली. या बैठकीत पाणी योजना ठेकेदाराचे अधिकारी आणि संबंधित विभागातील अधिकारी, नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय नरळे यांनी पाणी योजनेच्या कामाची माहिती दिली. या योजनेचं 51% काम पूर्ण झालं आहे. पुढील एक वर्षातही योजना पूर्णत्वास येईल असं सांगितलं. तर युवा नेते पृथ्वीराजसिंह यादव यांनी ठेकेदारानं अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम केलं. येथील प्रशासकीय कार्यालयाजवळ बांधण्यात येणारी पाण्याची टाकी झुकलेली दिसत आहे. पाणी पुरवठा करण्यासाठी टाकलेली पाईप निकृष्ट दर्जाची आहे. त्यांची गुणवत्ता तपासणी झाली नाही. ठेकेदारास मुदतवाढ देऊनही वेळेत काम त्यांनी पूर्ण केलं नाही. यामुळे ठेकेदार आणि पाणी योजनेच्या कन्सल्टंट यांच्यावर शिरोळकर नागरिकांचा विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे त्यांना पुन्हा मुदतवाढ देऊन पाणी योजनेचा ठेकेदार बदलण्यात यावा व त्यांना काळ्या यादीत टाकण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी महोदयांनी शिरोळकरांच्या हिताचा निर्णय घ्यावा अशी भूमिका मांडली. यावेळी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे संचालक दरगू गावडे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, शाहू वाचनालयाचे संचालक आनंदराव माने देशमुख, सामाजिक कार्यकर्ते अजय पाटील, राहुल यादव यांनी पाणी योजनेचं कामच निकृष्ट दर्जाचं झालं आहे. या कामाची गुणवत्ता तपासणी करून ठेकेदारांवर कारवाई करावी, त्यांना पुन्हा ठेका देऊ नये अशी मागणी केली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पाणी योजनेच्या ठेकेदारास नोटीस काढल्यानंतर 2 महिन्यात त्यांनी काम गतीने केले. मात्र सदरचं काम दर्जेदार करणं गरजेचं आहे. पाणी योजनेचा ठेका बदलल्यास त्याला तांत्रिक मान्यता मिळवणं व योजनेच्या पूर्ततेसाठी वाढलेल्या निधीस मंजुरी मिळवणे यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करणे, त्याचबरोबर अपूर्ण काम पूर्ण करण्यास पुन्हा नवीन ठेकेदार शोधणे याला पुन्हा वेळ जाणार आहे. आता आहे त्या ठेकेदाराला समज देऊन त्याच्याकडून गुणवत्तापूर्ण व दर्जेदार काम करून शिरोळकरांना वेळेत पाणी देणं अथवा सदरचा ठेकेदाराचा ठेका रद्द करण्याचे 2 पर्याय आपल्यासमोर आहेत. या दोन्ही पर्यायांचा विचार आपण प्रमुख मंडळींनी करावा. पुन्हा येत्या 2 दिवसात बैठक घेऊन पाणी योजना संदर्भात निर्णय घेऊया असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शिष्टमंडळास केलं. यावेळी माजी सरपंच गजानन संकपाळ, माजी नगरसेवक पंडितराव काळे, इम्रान अत्तार, माजी ग्रामपंचायत सदस्य धनाजी पाटील नर्देकर, विजय आर्गे, भगवान आवळे, अविनाश उर्फ पांडुरंग माने, बाळासाहेब कोळी, कृष्णा भाट, संजय चव्हाण, बापूसाहेब गंगधर, बाबासो पुंदे, भालचंद्र ठोंबरे, दिलीप संकपाळ, वीरासिंह जगदाळे, सुनील देशमुख, अमर राजपूत, निलेश गावडे, ओंकार गावडे, राहुल कोळी, अमर नरळे यांच्यासह शहरातील प्रमुख पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.